नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या समोर काँग्रेसचे नेते प्राचार्य सत्संग मुंडे साहेब आहे. अ, मुंडे साहेब, मला सांगा की आपल्यावर सहा वर्षाची निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे, काय सांगाल आपण?
नाही, काल मला संध्याकाळी एक ईमेल मिळाला आणि त्याच्यामध्ये मला थेट पत्र मिळालं की तुम्हाला पक्षातून सहा महिने सहा वर्षासाठी निलंबित केले. तर मला हे ऐकून वाचून आश्चर्य वाटलं की यार मी काय केलं म्हणून मला एकदम पक्षाला पक्षाच्या पक्षातून काढलं. वास्तविक मी आणि माझ्या वडिलांपासून, माझ्या आजोबांपासून आम्ही काँग्रेसमध्ये काम करतो आणि तळागाळात काँग्रेसमध्ये आम्ही आहोत. उत्तराखंडमध्ये आम्ही जालन्यात आमच्या पाच ते सहा सहकार्यासह एक महिना मरायसाठी होतो. उत्तराखंडाच्या त्रासदीमध्ये लोकांमध्ये मदत केली. मग आम्हाला जर स्वार्थ असता, आम्ही जिथं मरण्यासाठी गेलो त्या काँग्रेसच्या विरोधात आम्ही कधी वागू शकतो का? आणि मला अचानक ते पत्र पाहिल्यावर आश्चर्याचा धक्का वाटला आणि म्हणून मग मी आमचे ज्यांच्या सहीने मला पत्र आलं मी त्यांना फोन केला, तर त्यांनी मला सूचना केली की तुम्ही प्रांताध्यक्षांना येऊन भेटा. तर मी प्रांताध्यक्षांकडे भेटीला जाणार आहे. आणि मग हे कळल्यानंतर मी बाहेरगावी होतो, माझे एक जवळच्या नातेवाईकाचं लग्न होतं. पण मला मीडियामधून ज्यावेळेस फोन यायला लागले आणि प्रतिक्रिया यायला लागल्या त्यावेळेस मग मी माझा मेल चेक केलेला जो होता ते पाहिला, तर त्याच्यामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांना तो मेल पाठवला होता आणि त्यांनी मला वैयक्तिक पाठवलेला मेन मेल हा जाणीवपूर्वक मला काहीतरी अडचणीत आणण्यासाठी, माझ्या चुकीच्या पद्धतीने मांडणी करण्यासाठी त्यांनी बातम्या पण पाठवल्या आणि लोकांना ते पत्रही पा व्हायरल केलं. त्यामुळं मग मला आज आपल्याद्वारे लोकांमध्ये बोलावं लागलं.
अ, सर, मला सांगा आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही काय, मी काँग्रेस पक्ष वाढवणारा माणूस आहे, भूतनीय आहे, काम करून निवडून आलेला लोकसभा अध्यक्ष आहे आणि मी एन एस यू I असेल, युवक काँग्रेस असेल आणि सिनियर काँग्रेस असेल, अनेक आंदोलनं असतील, सामाजिक प्रश्न असतील, जाहीर सभा असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये काम करतोय. राहुल गांधी माझे सर्वोच्च नेते आहेत, बरं खरगे साहेबांचं नेतृत्व आहे आणि राहुल गांधीची सामाजिक आणि आर्थिक न्यायाची भूमिका घेण्यासाठी आणि ती जनतेमध्ये पोहोचवण्यासाठी अविरत काम करणार आहे. दुसरी काय भूमिका आहे का काय आमची? सामाजिक न्याय, बस हाच आमचा विषय आहे.
चला, धन्यवाद साहेब. औरंगाबाद न्यूज जालना प्रतिनिधीसह युवराज कुरील, जालना.